रामकृष्ण हरी. हरितालिकेची कथा आवडल्यास सबस्क्राईब व लाईक करा. एके दिवशी शंकर पार्वती कैलासावर सहज बोलत बसल्यामुळे पार्वतीने शंकरास प्रश्न केला, हे असणाऱ्या देवाधिदेव शंकरा, कमी श्रमामध्ये जास्त फळ मिळणारे एखादं व्रत मला सांगावं. शंकराने व्रत सांगायला सुरुवात केली. पूर्वी तू लहान होतीस आणि हे व्रत तू केलं होतं. भाद्रपद शुद्ध त्रयोदशीला या व्रताचा आरंभ करावा, उपवास धरावा, फल फूल आणि पाने यांनी पार्वतीसह श्री शंकराची पूजन करावे. दुसऱ्या दिवशी हेच असणारी पूजा विसर्जित करावी आणि हे व्रत तू केलं होतंस. मग असं करत असताना एके दिवशी नारद मुनी त्या ठिकाणी आले आणि तुझ्या वडिलांना सांगितलं की हे असणाऱ्या पर्वतराजा, तुझ्या मुलगी उपवर झाली, ही विष्णूला द्यायची असं विष्णूनं सांगितलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी इथं आलो आहे. तुझे वडील कबूल झाले, दोघांनाही आनंद झाला. नारद मुनी निघून गेले. तुझे वडील तुझ्याकडे आले, तुला हे वृत्तांत सांगितला, तुला राग आला, मनामध्ये नर्वस झाली आणि तुझ्या मैत्रिणीकडे गेलीस. त्यावेळेस तुझ्या मैत्रिणीने खोदून विचारलं की हे असणारे सखी, तू का आज रुसलीस? तर तू त्याचं कारण सांगितलंस की मी शंकराशिवाय कोणालाच वरणार नाही. आणि असं म्हणल्यानंतर सखीनं तुला या ठिकाणी घोर अरण्यात निघून गेली. त्या ठिकाणी नदी होती, नदीच्या समोर एक गुहा होती, त्या गुहेत तू गेली. तुझी सखी पण तुझ्या बरोबर होती. श्री शंकराच्या लिंगाची पार्वती सहज त्या ठिकाणी स्थापना केली आणि फळ फुले पाने यांनी पूजा केली. एके दिवशी असं व्रत चालू असताना मी तुला प्रसन्न झालो. त्यावेळेस मी सांगितलं की हे मुली, तुला काय पाहिजे? तर त्यावेळेस तू म्हणालीस की मला तुम्हीच माझे पती व्हावं अशी माझी इच्छा आहे. ते तथास्तु म्हणले आणि अंतर्धान पावले. हेच वृत्तांत पुन्हा तुझ्या वडिलाला या ठिकाणी सांगण्यात आलं. वडिलांना आनंद झाला, ठीक आहे म्हणले. आणि असं करत असताना चांगल्या मुहूर्तावर तुझा आणि माझं या ठिकाणी लग्न लावून दिलं. आणि लग्न लावल्यानंतर.